मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विजयाचा चौकार मारणारे खासदार प्रतापराव जाधव यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. रविवारी संध्याकाळी ते मंत्रिपदाची शपथ घेतली. यामुळे बुलढाणा जिल्ह्याला तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेले जाधव यांनी सलग चौथ्यांदा निवडून येण्याचा विक्रम केलाय. निकालानंतर मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यावर खासदार जाधव दिल्लीत दाखल झालेत. मंत्रिपदासाठी त्यांच्याशिवाय अनेक नावे स्पर्धेत होती. मात्र ज्येष्ठता, सलग चौथ्यांदा विजय, राज्यात मंत्रिपदाचा अनुभव, मागील कार्यकाळात केंद्रीय ग्रामविकास समिती आणि माहिती तंत्रज्ञान या दोन समित्यांच्या अध्यक्षपदाची सांभाळलेली यशस्वी धुरा, दिल्ली दरबार राजकारणाचा अभ्यास, वरिष्ठ भाजप नेत्यांशी असलेले संबंध आदी घटकांमुळे त्यांचे पारडे जड ठरले.
शिवसेनेतील बंडखोरीत त्यांनी एकनाथ शिंदेंना पाठबळ, खासदारांची केलेली जुळवाजुळव, यंदाच्या लोकसभा लढतीत ठाकरे गटाच्या उमेदवाराचा केलेला पराभव हे घटक देखील पूरक ठरल्याचं मानलं जात आहे. यामुळे शिवसेना प्रमुख तथा मुख्यमंत्री शिंदे यांनी मंत्रिपदासाठी खासदार जाधव यांच्या नावाची शिफारस केली. दरम्यान खासदार जाधव यांच्या रूपाने जिल्ह्याची केंद्रीय मंत्रिपदाची राजकीय हॅट्रिक साधली जाणार आहे. यापूर्वी काँग्रेसचे तत्कालीन खासदार मुकुल वासनिक यांच्या रूपाने जिल्ह्याला प्रथमच केंद्राचा लाल दिवा मिळाला होता. पंतप्रधान नरसिंह राव यांच्या मंत्रिमंडळातून मुकुल वासनिक यांना क्रीडा युवक कल्याण खात्याचं राज्यमंत्रीपद मिळालं होतं. मूळचे नागपूरकर असलेले वासनिक यांनी 1984 मध्ये बुलढाण्यातून निवडणूक लढवून खासदारकी मिळवली. 1989च्या लढतीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर 1991 मध्ये पुन्हा बाजी मारली. त्यानंतर त्यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. 2009 मध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ खुला झाल्यानं त्यांनी रामटेक मतदारसंघातून निवडणूक जिंकली. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात त्यांना सामाजिक न्याय विभागाचं कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं. दरम्यान 1996च्या लढतीमध्ये वासनिकांचा पराभव करून कामगार नेते तथा शिवसेना उमेदवार आनंदराव अडसूळ हे प्रथमतः बुलढाण्याचे खासदार झाले. 1998मध्ये पराभूत झाल्यावर 1999मध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्यावर अर्थ नियोजन खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. आज खासदार जाधव यांच्या रूपाने जिल्ह्याला तिसऱ्यांदा संधी मिळाली. मात्र वासनिक हे नागपूर आणि अडसूळ हे मुंबईचे असल्यानं ते बाहेरचे पार्सल होते. त्या अर्थानं जिल्ह्याच्या भूमिपुत्राला केंद्रीय मंत्रीपद मिळाल्याची ही पहिलीच वेळ आहे. दरम्यान निकाल लागल्याबरोबर खासदार जाधव यांच्या संभाव्य केंद्रीय मंत्रिपदाची चर्चा गल्ली ते दिल्लीपर्यंत सुरू झाली आहे. श्रीकांत शिंदे, श्रीरंग बारणे हे या स्पर्धेत होते. शनिवारी अचानक संदीपान भुमरे यांचं नाव पुढे आलं. मात्र काल रात्री उशिरा बुलढाणा खासदार प्रतापराव जाधव यांचं नाव आघाडीवर आलं. इतर नावे मागे पडली. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. रविवारी त्यांना पंतप्रधान कार्यालयातून संदेश आला. ही बातमी बुलढाण्यात येऊन धडकताच जिल्ह्यात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यांच्या गृहक्षेत्रात अर्थात मेहकर विधानसभा मतदारसंघात या फटाक्यांचा आवाज जोरदार होता. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.